जे काही करायचे ते चांगल्या प्रकारे जर मोड बांधून केलं तर ज्या विषयासाठी मी बाहेर पडलो तो विषय साध्य करत असताना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही त्याकरता थोडा मी वेळ नक्कीच नाही मी वेळ घेतोय वेळ चुकलेला नाही माझे मी योग्य वेळी योग्य मू कर अपक्ष उमेदवारी अर्ज तात्यांनी भरला तर कशी कशी लढत होईल म्हणजे तात्या दोन नंबरवरती राहतील किंवा तात्या विजय होतील एक नंबरवरती जर उसन मोरेचं पुढचं राजकीय भविष्य उज्ज्वलच आहे परंतु थोडा वेळ घेते कारण अशा पण पुण्याची निवडणुकी चौथ्या टप्प्यामध्ये आहे हो त्या निवडणुकीला साधारण अजून पंचावन्न छप्पन दिवस आहे आताच पुढं महाविकास आघाडीच्या लोकांच्या पार्वधीची रॅली होती ती रॅली संपली आहे त्यांच्या अजून बऱ्याच जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बऱ्याच मिटिंग चालू आहेत आणि मला वाटतं की मी या सगळ्यांकडे जाऊन हवे काँग्रेस असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारसाहेबांचं गट असेल या सगळ्यांकडे मी भेटीगाठी घेतल्यात मला वाटतं की काही दिवसामध्ये अजून पहिली यादी पण जाहीर झालेली की त्यांचा पहिला टप्पा आहे त्याच्यामध्ये पहिली यादी अजून आलेली नाही आहे मला वाटतं की थोड्या या सगळ्या गोष्टींसाठी अजून चार दोन दिवस लागतील मला वाटतं की जे काय करायचं ते चांगल्या प्रकारे जर मोड बांधून केलं तर ज्या विषयासाठी मी बाहेर पडलो तो विषय साध्य करत असताना मग कुठल्याही प्रकारचा त्रास होणार आहे त्याकरता थोडा मी वेळ घेतोय नक्कीच नाही मी वेळ घेतोय पण वेळ चुकलेली नाही माझी मी योग्य वेळी योग्य मूव करतो जर महाविकास आघाडीने उमेदवारी दिली नाही तर त्यांना तर अपक्ष उमेदवारी तुम्ही अर्ज मी निवडणूक लढण्याच्या विषयावरती ठाम आहे परंतु मला वाटते की जी काही सांगड घालण्याचा मी प्रयत्न करतोय ती योग्य पद्धतीने होईल आणि ती पुण्याची हिताची असेल जर समजा तरच प्रश्न आहे जर दिली नाही अपक्ष उमेदवारी अर्ज तात्यांनी भरला तर कशी कशी लढत होईल म्हणजे तात्या दोन नंबरवरती राहतील किंवा तात्या विजय होतील एक नंबरवरती जाईल मुरली मोहोळ विरुद्ध वसंत मोरे असेच लढत होणार अण्णा पुण्याचा महापौर आणि मी पुण्याचा विरोधी पक्ष नेता होतो बर अण्णाच्या अगोदर मी पुणे शहरात जर दोन हजार बारा साली विरोधी नेता राहिलेलो आणि मला वाटतं की वसंत मोरेच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत संघर्षच आहे आणि ज्या ज्या वेळेस माझ्याकडे मोठा संघर्ष झाला त्या त्यावेळेस मी मोठा विजय प्राप्त केलेला आहे आणि हा एक माझ्यासाठी माझ्या आयुष्याला एक वेगळी कालाटणी देणारा विषय आहे त्यामुळे मला वाटतं की मी या संघर्षामधनं मार्ग काढेल काढता दादा मला माझा जर काय माझ्या उमेदवारीचे किंवा माझा जर काय फरक पडणार नसता तर दोन हजार बावीसला दादा मला म्हटलेच नसते की तुम्ही भाजपात या जा, जा मला ते मला मॅरिट हॉटेलच्या मी इथं जेव्हा एक मला पुरस्कार मिळाला होता सकाळ समूहाने दिला होता त्या सकाळ समूहाच्या पुरस्काराला मला वाटतं की बऱ्यापैकी प्लेस पण त्या ठिकाणी होती आणि मला उघड उघड दादा त्या ठिकाणी बोलले होते की तुम्ही भाजपात या तुम्ही निवडून येताल पण मी दादाने त्याच ठिकाणी सांगितलं माझ्या तिन्ही टर्म भाजपच्या विरोधामध्ये झालेले आहेत आणि मी प्रत्येक दिवस यशस्वी झालेले जो पक्ष आता आपण पाहतोय की ज्या पद्धतीने मी चाललोय मला वाटते की मी योग्य दिशेने चाललेलो आहे आणि मला या सगळ्या गोष्टी करत असताना सारासार पुणेकरांचा सा मी विचार अनेक वेळा मी माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुद्धा आमची एक पूर्ण पुणे शहरामध्ये थोडी एक टीम पण फिरतीये त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही लोकांकडनं थोडा अप्रोच घेतोय की कशा पद्धतीने आम्हाला जावं लागेल तर बऱ्याचदा लोक दोन तीन पर्याय सुचवतात त्या पर्यायामध्ये जात असताना सुद्धा सगळ्यांचा हेतू हा एकच आहे की पुण्याचा विकास झाला पाहिजे त्याच दृष्टिकोनातून माझी पावलं चालू आहेत आता तुम्ही जे काय महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटताय त्यावर तुम्हाला विश्वास आहे का की तुम्हाला त्यांच्याकडून उमेदवारी मिळू शकते अशी तुम्हाला काय खात्री किंवा काय आहे प्रयत्न करतोय मी प्रयत्न करतोय मला वाटते की जर सगळ्यांना मिळणं नुसत्याच निवडणुकाला लढायचे नाहीये तर ते जिंकायचे कारण तुम्ही पाहिले असेल नऊ दहा तारखेला सुद्धा मी माझी सुद्धा ट्रॅक लाईन तीच होती आता लढायचं जिंका ते जिंकायसाठीच आणि मला वाटायचं मला वाटतं की जर लढायचं असेल ते जिंकायसाठीच लढायचं असेल तर योग्य ट्रॅकवरती असणं गरजेचं आहे आणि यो ते योग्य ट्रॅकच्या माध्यमातून माझं आता मार्गक्रमण चालू आहे मला की त्याच्यामध्ये शंभर टक्के यशस्वी भाजपकडून आता मुरली मोहळांना उमेदवारी दिलेली आहे का आव्हान वाटतंय तुमचं म्हणजे महाविकास आघाडीचं ठरत नाही त्यांचा एकीकडे प्रचार सुरू झालाय उमेदवार फिरतायत सगळी यंत्रणा काम करते मग कमी दिवसामध्ये मग ह्या सगळ्या गोष्टी दिवसाचा विषय नाहीये आपल्याकडे खूप दिवस आहेत छप्पन्न दिवस आजपासून आहेत त्यामुळे कमी दिवसाचा जास्त दिवसांचा असा काही विषय नाही परंतु ज्या दिवशी वसनमोरे रिंगणात उतरणार त्या दिवशी खऱ्या अर्थऱ्या रंगत पुण्याच्या या लोकसभेच्या निवडणुकीत येईल आणि मग ठरवू आपण निवडणूक कशी एकतर्फी होते ते आपण पाहू